हॅलो, नमस्कार. मी धनश्री, House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे गुरुवार आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ 5, 5:15च्या दरम्यान. छान नाश्ता केला. स्वीट कॉर्नचं बाबांना आवडतं जरा चटपटीत, तर ते केलं आणि आरवसाठी वेगळा आहे, तो आल्यानंतर मग गरम गरम त्याला करून देईन. आज सचिन गेलेले आहेत बँगलोरला परत, कारण जे गुढीपाडव्याच्या दिवशी बहुतेक त्यांचं ते सेलिंगचं काहीतरी आहे रिअल इस्टेटमध्ये, तर ते आता सॅटर्डे संडेच तिथं जावं लागणार होतं, त्यासाठी ते आज गेलेले आहेत. उद्या परवा ठरवा. पाडव्याला नवरा नाही आहे माझा इथे, ते आता सोमवारी येतील. मी त्यांना म्हटलं, बघा कॅन्सल होतं का, कसं वाटतं, पाडव्याला नाही आहे. ते म्हटले काही करू शकत नाही धनश्री, आम्ही नोकरदार माणसं, जावं लागणारच. मग ते दुपारी गेलेले आहेत, दुपारची फ्लाईट होती त्यांची, आता जाऊन पोहोचले, कॉल आला होता. मग मी काय आता बघू म्हटलं काय काय, आता सगळं खालचं क्लीन करून घेतलं, कारण संध्याकाळची वेळ म्हटल्यानंतर मी क्लीन करून घेते खालचं सगळं. आणि एक न्यूज मी तुम्हाला देणार आहेच ह्या व्हिडिओमध्येच, थोड्या वेळाने ती देईन. USAवरून एक त्यांनी ही पार्टीवेअर जी साडी आहे ती बुक केली होती. मी बहुतेक सांगितले की मला माहीत नाही. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मी जसा ब्लाऊज शिवलेला आहे तसाच स्टिच करून ती तिकडे तू पार्सल कर. शिप त्यांनी त्यांचा ॲड्रेस पाठवलेला आहे. ह्या अगोदर त्यांनी माहेश्वरीमध्ये एक, चंदेरीमध्ये एक अशा साड्या घेतल्यात. छान वाटते की आपले कलेक्शन आवडते. नवीन एक गोष्ट ॲड ऑन झालेली आहे घरात, ती म्हणजे मला, तुम्हाला माहिती आहे, मला घर नीटनेटकं पाहिजे, जितकं होईल तितकं मी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. तर इथे ही लॉन्ड्री बॅग मी घेऊन आले आणि याच्यावरती ह्या साड्या आहेत त्या आता नवीन कलेक्शनमधल्या आहेत का. ही एक मला ही जी साडी ती ब्लॅक कलरची, मी कधी ब्लॅक कलरचं काहीच नाही घातलं आहे, पण ही साडी एका इन्स्टा पेजने पाठवली होती, छान पेज आहे ते. आणि ही टिश्यू साडी ही दाखवली होती तुम्हाला, पण ही अजून स्टॉक आउट झाली म्हणून दाखवली नाही परत. आणि ही एक आहे, ही छान अशी, तर त्यांचं करायचं आहे साडी नेसून वगैरे, म्हणून मी ती तशीच ठेवलेली आहे. आणि ती एक गोष्ट. आणि अजून एक मी काहीतरी आणलं आहे स्प्रेचं, पण ते व्यवस्थित होत नाही, म्हणजे ते मोडून ठेवलं आहे मी, म्हणून ते बाजूला ठेवून टाकलं आहे सरळ. तर आता जी गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे तर ती मी सांगते. फॅन जरा सुरू करते, गरम होते. इथे आता मी काही क्लिप्स ॲड करते, त्या बघा.
मध्ये आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, अचानक 2 दिवसामध्ये जाऊन आलो. गेलो होतो कशासाठी ते मी पुढे तर सांगणार आहेच. आणि ह्या क्लिप्स आहेत जेव्हा आम्ही जाऊन पोहोचलो. खूप दिवसापासून असं होतं की
कोल्हापूरचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यांना माहीत असेल. तर त्या दिवशी म्हणजे राजश्रीचे व्लॉग्स काही बघत असतील तर त्यांना कळालं असेल की राजश्रीने नवीन घर घेतलेलं आहे. ते तिचं स्वप्न होतं की आपलं म्हणजे स्वतःची जमीन आणि स्वतःचं घर, असं एक अंगण, असं जसं माझंही आहे. म्हणून माझं घर ऑलरेडी आहे सुळ्यामध्ये आणि परमनंटली काय आम्ही इथेच राहणार होतो अशातला भाग नाही. रिटायरमेंटनंतर सगळे गावी जातातच आणि आम्हालाही तेच करायचं आहे, उलट त्याच्या आधीच. मग असं होतं. आता कोल्हापूरमध्ये ऑलरेडी मी जे घेतले ते सांगितलं होतंच तुम्हाला, पण माझा असा काही हेतू नव्हता की परत करायचं किंवा काय. मग राजश्रीचं घराचं जेव्हा सुरू होतं तिचं सांगणं, आणि माझ्या मनात देखील नव्हतं की असं काय. आणि तिने एकदम मला फोन केली आणि म्हटली, दीदी आणि धनताई आणि मी असं असं करणार आहे आणि हे घर म्हणजे तिचा जो फ्लॅट आहे तर मला दुसऱ्या कोणाच्या हातात द्यायची अजिबात इच्छा नाही आहे. कारण तिने जेव्हा तो फ्लॅट बघायला सुरुवात केली होती तेव्हा जेव्हा मला फोन केली होती, जेव्हा फ्लॅटवरती जायची, एखादा फ्लॅट बघायला जायची तेव्हा आवर्जून फोन करायची, हे बघ असा फ्लॅट आहे, कसा वाटतोय बघ. मग ते तिला आवडायचं नाही, मला पण असं व्हायचं. आणि हा फ्लॅट जो आता ती ती राहते तर तो फ्लॅट बघितल्यानंतर मी म्हटलं हाच घे राजश्री, समोर मोकळं आहे, पूर्ण गॅलरीतून खूप छान सूर्यप्रकाश पडतोय आणि मला काय मी बघितलं बघितलं पॉझिटिव्ह वाईब्स जाणवले आणि तोच फ्लॅट तू घे. आणि तो फायनल झाला आणि तिथूनच माझ्या व्लॉगिंगला सुरुवात झाली होती. राजश्रीच्या वास्तुशांतीच्या तो व्लॉगचं, त्या व्लॉगचे ना डिटेल्स मी देईन तुम्हाला, तुम्ही बघाल.
तर तिथून माझ्या ब्लॉगिंगची जी सुरुवात झाली होती तिच्या वास्तुशांतीपासून. मग ती असं होतं की मला नाही होत आहे आणि कुणाच्या हातात द्यायचं, तर प्लीज बघ ना तू आणि घेत असशील तर. कोल्हापूरमध्ये किमती बऱ्यापैकी कमी आहेत, म्हणजे 1/4 किमती आहेत इथल्यापेक्षा. आणि इन्व्हेस्टमेंट म्हणून घे आता, कारण आमचं राहणं तरी होणार नाही आहे जाऊन, आणि कशात ना कशात करा इन्व्हेस्टमेंट म्हणून तरी बघ. मग एकतर कसं असतं आपलं नात्यामध्ये व्यवहार करणं थोडंसं टेन्शनदायक असतं की समोरच्याला पटेल न पटेल. मग आम्ही काही घासाघीस काहीच केली नाही, त्यांनी जी रक्कम सांगितली त्या रकमेला आम्ही तयार झालो. राजश्रीचा जो फ्लॅट आहे तो आता मी घेतलेला आहे आणि तो रेंटवरती दिलेला आहे. आता आता राजश्रीच अजून राहते, नेक्स्ट मंथपासून दुसरे असतील रेंटवरती. तर ते एक झालेलं आहे कंप्लीट परत एकदा. म्हणजे इन्व्हेस्टमेंट कुठे ना कुठे करून ठेवलेली बरी. माझं तर मत, जेव्हा घर घेतो ना आपण, मला खूप जण म्हणतात की मुंबईमध्ये का घर घेत नाहीस धनश्री, आणि मुंबईमध्ये स्वतःचं घर असावं. मुंबईमध्ये स्वतःचं घर असणं ही खूप मोठं स्वप्न आणि प्रत्येकाचं असतं मुंबईमध्ये राहणाऱ्याचं. हे जे आहे ते आमचंच आहे. आता हे 1 BHK असल्यासारखंच आहे. हे एवढा मोठा इथे वरती रूम आहे, खाली किचन आहे छोटंसं, खाली छोटंसं किचन आहे, छोटासा हॉल आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे. जे इथे तुम्हाला दिसतंय ना, तर इथे इकडच्या साईडला नवीन जे कोणी असतं तर इकडच्या साईडला ही इथून इथून पूर्ण आतमध्ये, तिथून अजून एवढीच जेवढी इथे जागा आहे तेवढीच आतमध्ये तिकडे त्या भिंतीपासून तिकडे जागा आहे आतमध्ये, तर तिथेच टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे, खाली पण बाथरूम आहे. त्यामुळे एवढं काय असं अजून हे नाही झालं, पण आरव मोठा होतो त्यामुळे आमचं होतं सुरू की घेऊयात वगैरे. पण 1.5 करोड 2 BHK, म्हणजे आम्ही जिथे राहतो इथे कांजूरमार्गमध्ये 1.5 करोडच्या खाली 2 BHK नाहीच आहेत. आणि मध्ये मी रेंटवरती पण बघितलं होतं, तो व्हिडिओ पण शेअर केला होता, 25,000च्या वरती रेंट आहे 2 BHK 1 BHKला इथे कांजूरमार्गमध्ये बोलते मी. मग कुठेतरी असं वाटायला होतं की 1.5 करोडचं आपण हे करून थोडा का जास्त आपल्याला लोन काढावं लागणार, ते करून म्हणजे ती इन्व्हेस्टमेंट वाटतच नाही. म्हणजे माझं हे पर्सनल मत आहे, कुणाचं मत वेगवेगळे असू शकतात, वाटलीच नाही ती इन्व्हेस्टमेंट. म्हणजे महिन्याला 70-80 हजारचा EMI आणि ते एक डोक्यावरती राहणं सरळ की EMI आहे आणि काय करायचं. माझं तर नेहमी मत असं असतं की हातात पैसा असला तर धाडस करावं जास्त करून. असं आपण नेहमी म्हणतो की अंथरूण पाहून पाय पसरावे, तर माझं नेहमी असतं की अंथरूणच थोडं मोठं करावं, आपले इन्कम स्रोत जे आहे ते वाढवावेत. प्रयत्न तर मी नेहमीच करते, तरी पण माझं ते धाडस होत नाही की घ्यावं. कारण 100 रुपयाची वस्तू घ्यायची असेल तर मी बघते माझ्याकडे 80 रुपये असले पाहिजेत, 20 रुपयाचं कसं तरी करेन मी, पण 20 रुपये देऊन 80 रुपयाचं कर्ज मी नाही. ते माझं पर्सनल मत आहे बरं का, कारण प्रत्येकाची मतं मागच्या वेळेला सुद्धा मी ऐकली होती की नाही स्वतःचं हे असं फ्लॅट असलं पाहिजे. पण माझं मत काय माहिती आहे, घर कुठेही असू दे, चाळीमध्ये असू देत किंवा फ्लॅटमध्ये असू देत, माणूस सुखी असला पाहिजे जिथे कुठे आहे तिथे. आणि वातावरणाचं जर म्हणाल तर माणसं जशी आहेत आजूबाजूला त्यावरून वातावरण मुलांच्यावरती पण अफेक्ट होतो. तुम्ही इथे बघितलात म्हणजे पूजा आम्ही करतो सगळ्या गोष्टी आणि सगळे हे कोल्हापूरचे आहेत आणि कोकणातले आहेत या इथे, त्यामुळे आम्ही मिळून आणि प्रत्येकाचे बाहेर फ्लॅट आहेत, त्यांनी ते रेंटवरती दिले. चाळीत राहायची मजा त्यांना अनुभवायची म्हणून सगळे इथे राहतात. बाकी मला कुठलाच कधी हे जाणवलं नाही. मी पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा चाळ कशी असते ते बघितली होती. मला माहीतही नव्हतं की चाळी अशा असतात किंवा काय. बाकीच्यांना माहीत होतं, मला माहीत होतं की हा चाळी म्हणजे त्या वेगळ्या चाळी असतात. लग्नाच्या अगोदर आपल्याकडे पद्धत नाही मुलींनी जाऊन घर बघण्याची किंवा काय असं. आता आत्ता आता पद्धती मुली खूप जातात घरी वगैरे, ते तर चांगलंच आहे की पहिलाच जाऊन बघतात. मला हे माहीत नव्हतं, पण छान वाटतंय उलट, म्हणजे गावी राहिल्याचा फील येतोय नेहमी. आणि फ्लॅटमध्ये पण राहिले तर तेही छान वाटतं, पण तुर्तास तरी माझं हे नाही, म्हणून मी आता म्हटलं हे तुमच्याशी शेअर करते. आणि त्या दिवशी मी कोल्हापूरला जी गेली होती तर ते रजिस्ट्रेशनला गेली होती. खूप गडबड गडबडमध्ये झालेलं सगळं आम्ही डिसिजन घेतलं आणि त्याच्यामुळे ते ब्लॉग्स पण मी टाकू शकले नव्हते. आणि मेन म्हणजे जिजूने आमच्या खूप छान काम केलं आणि दीदी, माझी मोठी ताई आणि दीदी पण ते त्या क्षेत्रात असल्यामुळे कसं आम्हाला पटपट सगळ्या गोष्टी करता आल्या, व्यवस्थित सगळं झालं. मग त्याच्यानंतर आता राजश्रीच्या घराची पूजा झाल्यानंतर मला पण छोटीशी पूजा करायची आहे. गणेश म्हणजे हवन वगैरे झालेलं आहे, गणेश पूजा फक्त मी घालणार आहे. तर तो व्हिडिओ तर नंतर दिसेलच. आम्ही मे महिन्यामध्ये जाणार तेव्हाच ते होणार आहे, तिची पूजा पण नंतर आमची पण पूजा. हे आहे ही न्यूज तुमच्याशी. खूप साऱ्या न्यूज मी नेहमी चांगल्या माझ्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी मी नेहमी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आणि ही पण शेअर करावीशी वाटली. मी नेहमी एक सांगते, म्हणजे खूप गोष्टी ह्या 4 वर्षात अनुभवल्यात, खूप म्हणजे खूप. काही वेळा रडले सुद्धा, खूप जणांनी त्रास देण्याचा सुद्धा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि ते कसं म्हणतं, वेळ शिकवून जाते प्रत्येक गोष्टी, म्हणजे काय कसं वागलं पाहिजेत आपण, कुठे प्रतिकार केला पाहिजेत, कुठे तुम्ही शांततेने घेतलं पाहिजेत. तर त्याच्यामुळे ते आता ठीक आहे चला की आपण कुठेतरी जायचं असेल, पोहोचायचं असेल ना, तर खूप साऱ्या गोष्टी आपल्याला म्हणजे जेवढा जास्त आपल्याला सक्सेस पाहिजे असेल तेवढी जास्त मेहनत पण असते आणि तेवढा त्रासही असतो. त्यामुळे कुठे थांबायचं, कुठे बघायचं, कुणाला बोलायचं, कुणाशी नाही बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजे. आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला जास्त मदत करतात ते पुस्तकं, चांगले व्हिडिओज, चांगले पुस्तकं. आणि मला ह्या सगळ्यामध्ये जास्त करून पुस्तकांची खूप मदत झाली. आणि मेन म्हणजे मी प्रेमानंद महाराजांचे व्हिडिओज खूप बघते, खूप म्हणजे खूप बघते. तर प्रत्येक गोष्टी म्हणजे छान वाटतं ते फॉलो केल्यानंतर मनाला शांती भेटते. काय माहीत मी हे तुमच्याशी एवढं का बोलले, का बोलावंसं वाटलं, पण मी जे आहे माझ्या मनात ते एक्सप्रेस केले. ही न्यूज मला तुमच्याशी शेअर करायची होती. कदाचित मी सांगितलं पण नसतं की एवढं काय मोठं किंवा असं काय घेतातच सगळे लोक, एवढं काय हे नाही, पण असं वाटलं की कुठेतरी नको आपण सांगूयात, आपण जे जिथून सुरुवात केले ते बोलूयात.
आरव स्कूलमधून आल्यानंतर सगळ्यात तर आधी तो शाळेत काय घडलं काय नाही सगळं सांगत बसतो. मला विचारते, मम्मी विश्वप्रार्थना आहे, त्याच्यामध्ये देवा सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर आपण सगळं म्हणतो, मग ते का करत नाही? मी म्हटलं हा प्रश्न ह्याला का पडला असेल, तर शाळेत मुलामुलांचं काहीतरी झालेलं तो सांगत होता. आता सध्या खूप साऱ्या गोष्टी तो शेअर करतो. आल्यानंतर त्याचं असं असतं की मी सगळं ऐकावं त्याचं. मी बहुतांश वेळा मला आठवत नाही मी त्याला असं जास्त कधी मारले, कारण तशा चुका तो कधी करत नाही. शक्यतो मी त्याला म्हणते की मी तुझ्याशी बोलणार नाही, माझ्याशी तू बोलू नकोस. एखादी गोष्ट चुकली तर तो लगेच कान पकडतो, सॉरी मम्मी माझं चुकलं, मला माफ कर. ह्या सगळ्या गोष्टी पटकन बोलतो तो, तेवढं त्याला ह्या गोष्टी आहेत. पण काही गोष्टी त्याला हर्ट झाल्या ना तो खूप विचार करतो, एकदम गहन विचार जातो, प्रचंड हळवा आहे. आणि त्याला समजवणं माझ्यापेक्षा सचिनना जास्त जमतं, प्रॉपर समजवतात ते. पण आता म्हटलं आता हे 4 दिवस नाही तर मला चांगल्या रीतीने त्याला समजवलं पाहिजेत. मग त्याला सांगत होते मी की आपण कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, देवावरती विश्वास आपला नेहमी असला पाहिजे आणि नेहमी आपण चांगल्याच गोष्टी केल्या पाहिजेत. समोरचा वाईट वागला, तुझा मित्र जरी तुझ्याशी वाईट वागला तरी त्याच्यासारखं तू वागायला गेलास तर तुझ्यात आणि त्याच्यात फरक नाही. त्याला खूप साऱ्या गोष्टी समजावून सांगत असते की कोणती गोष्ट केल्याने आपल्याला फायदा होतो, कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी इग्नोर केल्या पाहिजेत. कारण आपण जे अनुभवतो तेच आपण दुसऱ्याला सांगू शकतो की काय गोष्टीने आपल्याला फरक पडतो. तू जेवढा जास्त विचार करशील काही गोष्टींचा तेवढ्याच त्या गोष्टी घडत जातील. त्याच्यामुळे शक्यतो प्रत्येक गोष्टी let go करायला शिक. छोट्या छोट्या गोष्टी डोक्यावरती घेऊन काही उपयोग नाही, अतिविचार करतो आपण आणि त्या गोष्टीने फक्त आपल्याला त्रास होतो. त्यामुळे जोपर्यंत ती गोष्टी खूप मोठी नाही किंवा खूपच त्रासदायक नाही तोपर्यंत एवढं जास्त डोक्यात घेऊ नकोस. काही एवढ्या छोट्या वयामध्ये तुला एवढा विचार करण्याची काही गरज नाही. त्याला म्हटलं आता ह्या सगळं सोडून दे, तुझ्यासाठी मी छान कटलेट केलेले आहेत ते खा आणि मस्त एन्जॉय कर. शाळेतून आल्यानंतर ज्या त्या गोष्टी आहेत ते उंबऱ्याच्या बाहेर ठेव, जे वाईट गोष्टी किंवा ह्या आहेत. आपण घरी आल्यानंतर कसं फ्रेश राहायला पाहिजे. पप्पा तुझे घरी आल्यानंतर कसं ऑफिसमधलं कुठल्याही गोष्टी घेऊन येत नाही, तू मला सांगत जा, शेअर करत जा, पण टेन्शन घेऊ नकोस. त्याला म्हटलं बस आता खायला देते, खा आणि जाऊन जरा खेळ, बरं वाटेल तुला.
हा आता माझा एक छान कोपरा मी सजवलेला आहे, ड्रेसिंग टेबल पूर्ण, आणि हा छोटासा जो आरसा आहे. आता इथे मला दुसरा आरसा मी मागवला आहे, तो आल्यानंतर बघू, कारण हा असा ठेवू शकत नाही, हा वॉशरूममध्ये शिफ्ट करायचा आहे. छान असं केलं, मस्त वाटतंय बघितल्यानंतर, एकदम भारी. हे बघा असं वाटतं. हा आरसा खूप जुना आहे, खूप म्हणजे खूप. आता तिथे एक साडी ठेवली, ती मला पॅक करायची आहे. माहेश्वरीमधलं एक कलेक्शन तुम्हाला दाखवते जे खूप सुंदर आहे आणि म्हणजे एक हेवी रेंजमधलं आहे. याच्या आधी जे मी कलेक्शन दिले ते नॉर्मल रेंजचे होते. तर ती एक साडी दाखवते जी मला रविवारी द्यायची आहे एकटीला. स्टँड तर मी बहुतेक खाली ठेवून आले की, एक मिनिट, त्या स्टँडीला लावते.
आणि हा पल्लू आहे, साडीचा पदर आहे, पूर्ण भरलेला पदर आहे हा. साडी ही बुट्टी आहे पूर्ण साडीवरती आणि हा भरलेला पदर आहे. थोडीशी हेवी आहे, जास्त नाही पदरामुळे. ह्याचा पण रिस्पॉन्स खूप छान आला या डिझाईनचा. आता ही इथेच राहणार आहेत, मुलुंडमध्ये राहणार आहेत एकट्या, तर त्यांना मला रविवारी ही जाऊन द्यायची आहे पाडव्याच्या दिवशी. वी फास्टचे चार्जेस खूप जातात, जवळजवळ 100 120च्या आसपास जातात. तर शनिवारी रविवारी मी जाणारच आहे तिकडे, तर तसंच म्हटलं त्यांना मी तिथेच देते. तर ही साडी आता पॅक करते आणि आजचा दिवस पण छान गेलेला आहे. एक छान न्यूज मी तुमच्याशी शेअर केली आणि बाकीचं सगळं तर माझं आता आवरलं, जेवण आवरलं, आता बाबा जेवतात, आरवचं आवरलं, माझं आवरलं, बाबा जेवतात. संत तुकारामांचा मूव्ही लावलेला आहे खाली, तर ते बघत बघत सुरू आहे त्यांचं. आणि आता लवकर झोपायचं आहे. मी सगळी कामांचं थोडं नियोजन केलं आहे, कारण मध्ये असं झालं की खूपच नियोजन म्हणजे वेगळंच झालं होतं आणि हेल्थवरती पण त्याचा इफेक्ट थोडा थोडा दिसून येत होता. म्हटल्यानंतर म्हटलं काही कामांचं नियोजन प्रॉपर बसून केलं की ह्या वेळेत आपण ही कामं करून घ्यायची, म्हणजे आपली धावपळ नाही होणार. कारण आता गरमी पण आहे आणि त्याच्यानुसार आपला तब्येत पण राखली पाहिजे, घरातल्यांची पण राखली पाहिजेत. कारण कडक उन्हाळा म्हटल्यानंतर जास्त आपल्याला मेन जे आहे ते थोडंसं चक्कर आल्यासारखं होणं किंवा पित्त, त्याच्यानुसार जेवण पण ठेवायचं घरात सगळं, हे माझा विचार आहे सुरू. उद्या मयुरी येणार आहे आणि ती आली की तुम्हाला माहीत आहे, तिला आधीच मला सांगितलं हे मी घेऊन येते, हे मी घेऊन येते. म्हटलं कशाला बाई करतेस, एवढं त्रास करून घेतेस, तू फक्त तशीच आहे भेटायला. तर नाही, तू जवळ असतीस तर मी तुला काय काय करून दिलं असतं माहिती आहे, तू लांब आहेस खूप, त्यामुळे मला करावं असं वाटतं. मग आता ती येणार आहे, त्याच्यासाठी उद्या बघू काय स्वयंपाक करायचा काय, कारण ते आल्यानंतर काही खात पण नाही एवढं. तर मग बघते काय करायचं. चला आपण उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.